वैष्णवीच्या आत्महत्या प्रकरणी जे कोर्टात सुरू आहे त्यावर वैष्णवीच्या वडिलांनी हात जोडून पत्रकार परिषदेत सांगितलं की मेल्यावरही तिच्या चरित्रावर शिंतोडे उडवले जातात ते बंद करावे आरोपीचे वकील म्हणतात की पायपाणे मारणे दोन चार चापटा मारणे हा काही मोठा गुन्हा नाही एक जखमा वैष्णवीच्या अंगावर होत्या रोहिणी खडसे यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्याकडे सी आय डीने चौकशी करावी अशी मागणी केली आहे सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी त्या वकिलाची सनद रद्द करावी अशी मागणी केली आहे वकिलांना जर मुलगी असती आणि तिच्यासोबत असं झालं असतं त्यांनी असे वाक्य वापरले असते का हाही प्रश्न उभा राहतो महाराष्ट्रातल्या महिला हुंडाबळी जातात तेव्हा असे वकील आरोपींना साथ देतात व त्यांना सोडवून आणतात हा गुन्हा मोठा आहे पहिले तर वकिलावरच गुन्हा झाला पाहिजे आत्महत्या केल्यानंतर वैष्णवीचे सासरे आणि मटणावर ताव मारत होते आणि त्यांनी चार पाच जागी फिरणे लपणे हे गुन्हे केलेले आहेत अशा लोकांना जास्तीत जास्त सजा झाली